पूर्ण दिवस जातो पण कामं काही संपत नाही. दिवस उजाडल्यापासून कामांची सुरुवात होते, दिवस मावळतो तरीही कामं संपतच नाही असं आपण बरेचदा आपल्या मैत्रिणींना, आईला, बहिणीला आणि असंही बोलत असतो. आणि ज्या स्त्रिया स्वतःसाठी वेळ काढतात, या व्यतिरिक्तही आणखी काही गोष्टी करतात, त्यांच्याकडे भरपूर अशा मेड्स असतील किंवा मग खरंच त्या कशा मॅनेज करतात, कसा स्वतःसाठी वेळ काढतात याचं आपण कौतुक करत असतो. पण आपणही थोडीफार प्लॅनिंग केली तर बऱ्याच गोष्टींसाठी वेळ काढू शकतो. हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा Happy Home with Neeta मध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपण स्त्रिया आपल्या डेली रुटीनमध्ये, आपल्या आयुष्यात काय चुकीच्या गोष्टी करतो किंवा आपल्याला काय इम्प्रूव्हमेंट करायची गरज आहे हे मी थोडक्यात तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. आपण नेहमी ऐकत असतो Time is money. आपण पैशाला किंमत देतोच, पण खरंच आपण वेळेला किंमत देतो का, तेवढा इम्पॉर्टन्स देतो का? नक्की एकदा विचार करा. देत असाल तर खूपच चांगलं, पण Time Management हा सगळ्यात मोठा पॉईंट आहे. कारण Time Management जर आपलं व्यवस्थित असेल तर आपल्याला आपल्यासाठी आणि इतर बऱ्याच अशा गोष्टींसाठी वेळ मिळू शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट Time Managementमध्ये येते ती म्हणजे पॉईंट्स नोट डाऊन करणे. आता गृहिणी आहे, कशाला तिला डायरी, पेन आणि नोट डाऊन करायची गरज आहे असा विचार बाकीचे करत असतील, पण करू द्यात. आपल्याला आपल्यासाठी काय इम्पॉर्टंट गोष्टी आहे, आपल्याला काय अचीव्ह करायचं आहे किंवा कुठलं असं इम्पॉर्टंट काम आहे, कुठली अशी घरातली गोष्ट आहे जी आपल्याला आजच्या आज किंवा या वीकमध्ये किंवा या महिन्यामध्ये आपल्याला करायची आहे, ती जर आपण लिहून ठेवली तर आपल्याला ती गोष्ट लक्षात राहते आणि त्यासाठी आपण वेळ काढून ती कंप्लीट करतो. हाऊसवाईफ म्हणजे काय असतं, नेहमी आपल्याला का गृहीत धरलं जातं? कारण हाऊसवाईफ म्हणजे नेहमी घरीच असते, कधीही कामं संपवली, कधीही कुठलंही काम केलं तरी चालतं असं आपल्याला बरेचदा टोमणेही मारल्या जातात. पण हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे आणि यासाठी कारणीभूत बऱ्याचशा स्त्रियाही आहे. कारण खरंच आपण जे मेन काम आहे म्हणजे स्वयंपाक, टिफिन बनवून झाला की आपलं जे काम पटापट होऊ शकतो त्या कामांसाठीही पूर्ण दिवस लावतो आणि म्हणून आपल्याला सारखं ऐकवलं जातं की तुझ्याकडे पूर्ण दिवस असतो, तू कुठलंही काम कधीही करू शकते. पण असं मुळात नसतंच, कारण आपल्याला सकाळची जी कामाची सुरुवात होते तीही आपली आपण वेळेनुसारच करत असतो. म्हणजे सकाळचा चहा, नाश्ता, टिफिन, मुलांना शाळेत पाठवणं, त्यांना घेऊन येणं, लंच, डिनर, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला अगदी वेळेवर कराव्या लागतात. पण या व्यतिरिक्तही ना आपल्या गृहिणींना किंवा स्त्रियांना घरी बरीच अशी कामं असतात. जसं सकाळचा टाईम, मॉर्निंग टाईम, त्याचं जर व्यवस्थित प्लॅनिंग केलं, व्यवस्थित Time Management केलं तर आपल्याकडे भरपूर असा वेळ असतो. आणि वेळेवर काम नाही झालं ना तर आपल्याला बराच असा स्ट्रेस येतो. त्यामुळे प्रॉपर जर Time Management तुम्ही केलं, रोजची अशी ठराविक वेळ तुम्ही स्वतःलाच दिली की या वेळेत हे काम मला कंप्लीट करायचं आहे, तर नक्कीच तुमचं काम कंप्लीट होईल आणि तुम्हाला स्वतःसाठी वेळ मिळेल. कारण आजकाल आपण नेहमी ऐकत असतो, स्वतःला वेळ द्या, स्वतःसाठी काहीतरी करा, पण खरंच याबद्दल विचार करण्याची गरज आहे. आणि आपल्याला स्वतःसाठी वेळ का मिळत नाही आहे, कुठे आपला वेळ वाया जातोय, याचं ॲनालिसिस करणं खूप महत्त्वाचं असतं. आपलं जर आपण काम व्यवस्थित केलं, आपण सॅटिस्फाईड असलो तर आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळतोच. आणि जर वेळ मिळाला तर तो आपण चांगल्या कामासाठी उपयोगी लावणारच ना. आपल्याकडे 24 तास असतात, पण या 24 तासांमधले प्रोडक्टिव्ह तास किती असतात याचं ॲनालिसिस करा. किती तास तुम्ही वाया घालवता, म्हणजे कामं करण्यामध्ये किती तास घालवता आणि उगाचच ज्या गोष्टी कामाच्या नाही आहेत त्या गोष्टींमध्ये आपला किती वेळ जातो. मग अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, आता त्यापुढे मी सांगणारच आहे एक एक करून. पण आपलं जे रोजचं रुटीन आहे, म्हणजे सकाळची सुरुवात होते तेव्हा आपली जी एनर्जी लेवल असते ती अगदी हाय असते आणि तेव्हा आपल्या घरातली कामंही खूप जास्त असतात. त्यामुळे प्रॉपर Time Management करा. स्वयंपाकाची वेळ, इतर कामांची वेळ, याच्या सगळ्या वेळा डिसाईड करा. कारण आपली एनर्जी हाय असल्यामुळे आपण त्यावेळी पटापट कामं करू शकतो. आणि स्वतःसाठीही वेळ द्यायला विसरू नका, कारण सकाळची 20 मिनटं, अर्धा तास, मॅक्सिमम 1 तास तुम्ही स्वतःला देऊ शकता जर प्रॉपर Time Management तुम्ही केलं तर. आणि सकाळी एनर्जी हाय असते, त्यानंतर दुपारची वेळ अशी येते की आपली बॉडी थोडी लो फील करते आणि थोडा रेस्टची त्याला गरज असते. त्यामुळे दुपारची रेस्ट घेणंही गरजेचं आहे. आता रेस्ट घेणं म्हणजे आपला वेळ वाया जातोय असं अजिबात नसतं. बऱ्याचशा स्त्रियांना झोपायची सवय नसते. तुम्ही झोपू नका, पण थोडा वेळ रेस्ट घ्या, थोडे डोळे बंद करा, थोडा आराम करा, म्हणजे आपली जी एनर्जी आहे ती अगेन हाय होते आणि आपण दुसरं काम करण्यासाठी रेडी होतो. जर तुम्ही कंटिन्यू कामच करत राहिले तर तेही आपल्यासाठी चांगलं नाही आहे, कारण फिजिकल वर्क कंटिन्यू करणं म्हणजे काहीतरी एकतर दुखतं किंवा मग आपलं नाही चांगलं असतं ते तेवढं. म्हणजे माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी मला काय म्हणायचं आहे हे समजू शकतील. थोडासा आराम करा, त्यानंतर अशी काहीतरी कामं करा जी तुम्ही बसल्या बसल्या करू शकता. त्यानंतर संध्याकाळची वेळ येते जेव्हा आपली एनर्जी परत हाय होते आणि परत आपली कामंही वाढतात. त्यामुळे हे जे Time Management आहे किंवा ज्या आपल्या वेळा आहे या दिवसाच्या, त्या अशाच दिलेल्या आहेत की आपली एनर्जी लेवलही हाय असते आणि त्यावेळी आपली कामंही भरपूर असतात. त्यानंतर नाईट टाईम म्हणजे रेस्ट टाईम, त्यावेळी आपण आराम करतोच ना. रात्रीच्या वेळी आपण काम करतो का? तो कसा आपण ठराविक वेळ आरामासाठी दिला आहे.
मग या दिवसभरातही आपण जर पहिले काम, त्यानंतर रेस्ट, त्यानंतर परत काम असं आपल्यालाच व्यवस्थित आपली वेळ डिवाईड करून सांगितली की या वेळेत मला हे करायचं आहे, तर नक्कीच तुम्हाला वेळ मिळेल. बऱ्याचशा स्त्रियांना बरंच काही करायची असते, पण घर, रिस्पॉन्सिबिलिटी, मुलं, फॅमिली यामुळे त्या करू शकत नाही. आणि काही स्त्रियांना तर सगळ्या गोष्टीतून वेळ मिळत असला तरी काहीही रिझन सांगून त्यांना या गोष्टी करायची इच्छाच नसते. आणि वेळ गेली की मग आपल्याला कळतं, कारण आपलं वय वाढत असतं, आपली मुलं थोडी मोठी झाली की त्यानंतर आपल्याला थोडा वेळ मिळतो, मुलं शाळेत जायला लागतात, आपली कामं पटापट होतात, त्यानंतरच आपल्याला या सगळ्या गोष्टी करायला आपली हॉबी काय आहे किंवा आपल्याला काय गोष्ट नवीन शिकायची आहे या गोष्टींसाठी वेळ मिळतो. शिकण्याला वयाचं बंधन नाही किंवा मर्यादा नाही, त्यामुळे आपल्याला जेव्हा वेळ मिळतो, कारण आफ्टर मॅरेज, आफ्टर चाइल्ड अशी कितीतरी वर्ष असतात ज्या मुळे आपण आपला जॉब स्विच करतो किंवा बऱ्याचशा गोष्टींमध्ये बंधन येतं आणि आपण करू शकत नाही. पण आपली मुलं थोडी मोठी झाली, शाळेत जायला लागली, थोडा वेळ आपल्याला जास्त मिळतो, तर तेव्हा या गोष्टींची तुम्ही परत चालू करू शकता. एखादी तुमची हॉबी असेल जी मागे राहिली असेल किंवा आत्ता तुम्हाला वेळ जास्त मिळत असेल तर आत्ता तुम्ही ती हॉबी जोपासू शकता. फक्त पैसाच कमवायचा आहे म्हणून मी सांगत नाही आहे, पण आपली हॉबी जर आपण जोपासली, आपण स्वतःला वेळ दिला, असं प्रोडक्टिव्ह काम केलं ना, तरीही आपण खरंच खुश होतो आणि आपल्याला त्याचा स्ट्रेस येत नाही, कारण आपण स्वतःसाठीही काहीतरी करत असतो. आणि जेव्हा स्वतःसाठी आपण काही करतो ना, त्याचा आनंदच वेगळा असतो. इतरांसाठी, मुलांसाठी, नवऱ्यासाठी, फॅमिलीसाठी करतानाही आनंद मिळतोच, पण कधीकधी त्या गोष्टींचा स्ट्रेसही वाटतो. पण तीच गोष्ट जेव्हा आपण स्वतःसाठी करतो त्याचा आनंद बघा तुम्ही खूप वेगळा वाटतो. त्यामुळे प्रिपरेशन करणं, ॲडव्हान्स प्रिपरेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याबद्दलचा एक व्हिडिओही मी तुमच्याशी शेअर केला आहे की ॲडव्हान्स प्रिपरेशनमध्ये काय काय गोष्टी येतात आणि आठवड्याभराची ॲडव्हान्स प्रिपरेशन तुम्ही करून ठेवू शकता, ज्यामुळे तुम्हाला स्वयंपाकासाठी, इतर कामांसाठी खूप कमी असा वेळ लागणार आहे. आणि जेव्हा या गोष्टींसाठी कमी वेळ लागणार, आपसुकच तुम्हाला बाकीच्या गोष्टींसाठी वेळ जास्त मिळणार. तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी सगळ्यात शेवटी देते किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. तर तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुमची बरीचशी हेल्प होईल. त्यामध्ये मी आठवड्याभराच्या गोष्टी कशा मॅनेज करायच्या किंवा आपल्याला आठवड्याभरात काही गोष्टी करून ठेवल्याने रोजच्या स्वयंपाकासाठी किती कमी वेळ लागणार आहे हे सांगितलं आहे, तर नक्की जाऊन बघा. त्यानंतर Time लिमिट हाही एक खूप मोठा पॉईंट आहे.
जर आपण स्वतःला Time लिमिट दिली की या वेळेमध्ये मला हे काम कंप्लीट करायचं आहे, ऑफकोर्स तुमच्या घरातले मेंबर्स, तुमचं काम यावरही ते डिपेंड करतं, कारण बरेचदा मी काम करत असताना स्वतःला एक वेळ देते आणि या वेळेत माझा स्वयंपाक किंवा इतर जी कामं मी करते आहे ती कामं कंप्लीट झालं पाहिजे असं माझं टार्गेट असतं. पण ते काम त्या वेळेत जर कंप्लीट झालं नाही तर त्याचा स्ट्रेस घेऊ नका. Time लिमिट जर आपण स्वतःला दिली तर त्या वेळेत कंप्लीट करण्याचं काम करा. मग ते करता करता तुमची वेळ तुम्ही ठरवू शकता आणि त्या गोष्टी मग आपसुकच घडायलाही लागतील. त्यानंतर आपला पूर्ण दिवसभरात कुठे वेळ वाया जातो, कधीकधी ना आपण उगाचच खूप वेळपर्यंत TV बघतो किंवा खूप वेळपर्यंत मोबाईल बघतो, ज्यामुळे आपला बराचसा वेळ वाया जातो हे आपल्याला त्यावेळी कळतही नाही. बऱ्याच वेळा फोनवर बोलताना तासन तास बोलतो आणि त्यानंतर मग आपल्याला खूप घाई होते, कारण त्यावेळी ते काम करताना आपल्याला कळत नाही आणि त्यानंतर मग आपली स्वयंपाकाची घाई होते किंवा इतर गोष्टींमध्ये आपल्याला घाई गडबड करावी लागते. म्हणून स्वतःलाच एक वेळेचं बंधन ठेवा की या वेळेत मला ही कामं करायची आहे. असं मी अजिबात म्हणणार नाही की तुम्ही एन्जॉय करू नका, मनसोक्त गप्पा मारू नका किंवा मग मनसोक्त TV बघू नका. बघा, पण रोजच्या रोजच नाही, कधीतरी ठीक आहे. रोजच्या रोज या गोष्टी केल्याने आपल्याला याच गोष्टींची सवय लागते. म्हणून वेळेचं बंधन असणंही खूप गरजेचं आहे. रोजचंच तर काम आहे, सकाळचा स्वयंपाक, रात्रीचा स्वयंपाक, तीच कामं असं म्हणून आपण कंटाळाही करतो. रोजच्या रोज आपला उत्साह तेवढ्याच म्हणजे हाय लेवलला असेल असं मी म्हणत नाही आहे. कधीकधी आपला एखादा दिवस लो फील करतो आपण, आपले मूड स्विंग्स होतात, त्यानंतर काही आजारपण असतं, काही वेगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे आपला मूड चेंज होऊ शकतो. पण बघा, जर तुम्हाला सकाळी सकाळी कुठे बाहेर जायचं असेल त्या दिवशी आपण किती सकाळी पटकन लवकर उठतो, आपली सगळी कामं 9 वाजता जायचं असेल तर 9 वाजता आपली कामं कंप्लीट होतात, 10 वाजता जायचं असेल तर 10 वाजता होतात. तेव्हा कशी आपली कामं आपण कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतो. मग रोजच्या रोज आपल्याला 1, 2 किंवा 3ही वाजतात, तर असं का? फक्त सकाळचा स्वयंपाक आणि सकाळचा आवरण्यामध्येच जर आपल्याला 2 आणि 3 वाजत असेल तर आपला अर्ध्यापेक्षा जास्त वेळ फक्त घरातली कामं करण्यामध्ये आणि त्याच त्याच गोष्टी करण्यामध्ये जातो असं मला पर्सनली वाटतं. म्हणून कामं ना 11 मॅक्सिमम 12 वाजेपर्यंत कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे पुढचा बराचसा वेळ संध्याकाळपर्यंत तुम्ही तुमच्यासाठी काढू शकता आणि बऱ्याचशा गोष्टी करू शकता. त्यामध्ये गार्डनिंग आहे, काही हॉबी असेल तुमची, पेंटिंग करणं किंवा बुक्स वाचणं किंवा मग थोडीफार घरातली क्लिनिंग तुम्ही काढू शकता. तर 12 ते 5 किंवा 6 वाजेपर्यंतचा वेळ हा तुमचा वेळ असतो, किंवा मग मुलं असतील तर त्यांच्यासोबतही तुम्ही वेळ घालवू शकता, म्हणजे बराच वेळ मिळतो आणि हा वेळ आपण चांगल्या गोष्टींसाठी आपला लावू शकतो. तर आता माझी सगळी कामं करता करता मी बऱ्याचशा गोष्टी तुमच्याशी शेअर केल्या, कारण याच सगळ्या गोष्टी जर मी तुम्हाला बसून सांगितल्या असत्या तर तुम्हालाही थोड्याशा त्या बोरिंग वाटल्या असत्या. सो माझं काम करता करता मी तुमच्याशी शेअर केलं की आपण कशा गोष्टी मॅनेज करू शकतो. तर आता मागच्या 2 ते 3 व्हिडिओजमध्ये मी बरेचसे असे पॉईंट्स सांगितले आहेत आणि त्या व्हिडिओजला चांगला तुमचा प्रतिसादही मिळाला आहे. तर फर्स्ट टाईम हा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर मागचे व्हिडिओज जाऊन बघा आत्ता या वीकमधले, त्यामध्ये बरेचसे अशा गोष्टी मी सांगितल्या आहेत. खूप छान व्हिडिओज आहेत, जाऊन नक्की बघा. तर आज माझी कामं लवकर झालेली म्हणून मी सिंगल जे ट्रॉली क्लिनिंग होतं त्यामधला जो कटलरी ट्रे आहे फक्त तो काढला. पूर्ण अंगावर काम मी कधीच काढत नाही, काढू शकते आत्ताही, पण स्वयंपाक केल्यानंतर ऑलरेडी आपली एनर्जी ना थोडीशी लो होते आणि आपल्याला वाटतं असं की थोडा वेळ मोबाईल बघावा किंवा थोडा वेळ TV बघावा, म्हणून अशी थोडी जी कमी वेळ लागेल ती कामं करायची, ज्यासाठी जास्त मेहनतही लागणार नाही आणि आपलं स्वच्छतेचं कामही होईल. तर कटलरी ट्रे स्वच्छ करून झाल्यानंतर हा जो आहे टँडम ट्रे, त्यामध्ये बरेचसे डबे होते आणि ज्यामध्ये मोठ्या मोठ्या गोष्टी असतात, म्हणजे डाळ, तांदूळ, पोहे आणि चिवडा असतो कधीकधी, अशा असतात मोठ्या मोठ्या. आणि हे जे सगळे डबे आहेत ते प्रोटीनचे डबे आहेत सगळे अश्विनचे, आणि सगळे डबे कामातच येतात, त्यामुळे ते फेकून दिल्यापेक्षा मी त्याचा असा यूज करते, कारण तसेही मला या सामानांसाठी मोठ्या डब्यांची गरज लागतेच, म्हणून उगाच तिकडे हे डबे फेकून देऊन नवीन छान असे दिसणारे डबे घेऊन येणं हे मला पटत नाही. आणि तसंही माझ्या किचनचा जेव्हा मी टूर तुमच्याशी शेअर करेल ना, बरेचसे कमी कंटेनर मी विकत घेतलेले आहेत. जे मी कंटेनर हनीसाठी माझे येतात तेच माझ्याकडे जास्त आहेत. नक्कीच मी तुमच्याशी लवकर तो व्हिडिओ शेअर करेल. टँडम ट्रेमध्ये आतमध्ये मी ती शीट टाकली आहे, ती फक्त धुवून घेतली आणि बाकीचा जो आहे तो पुसून घेतला आणि ती वाळायल्यानंतर परत डबे जसेच्या तसे ठेवून देईल. जे धुवायला निघतात ते वेळेवर धुवून घेते. त्यानंतर आता सध्या पुण्यामध्ये तरी पाऊस ऊन असं वातावरण चालू आहे. सकाळी पावसाळी वातावरण असतं, दुपारी ऊन असतं, संध्याकाळी परत पावसाळी वातावरण होतं. तर कपडेही आता वाळल्यानंतर लगेचच काढून ते घडी करून ठेवते आहे आणि त्यानंतर थोडा वेळ माझं मी यूट्यूबचं काम करणार आहे. त्यासाठीही मला आता वेळ द्यावा लागतो, त्यासाठी मला वेगळं Time Management करणं गरजेचं आहे. रियांशची एक्झाम येते मध्येच, किंवा कधीकधी माझं काहीतरी दुखतं, आपलं महिन्यातले 2 ते 3 दिवस असतात, त्यामध्ये आपली एनर्जी लो असते. तर वेळेनुसार आपला मूड आणि आपली कामं आपल्याला डिसाईड करावी लागतात. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. ज्या गोष्टी मी माझ्या मैत्रिणींसोबत शेअर केल्या आज त्यावर तुम्ही नक्कीच विचार करा आणि आपला वेळ वाया न घालवता तो कसा प्रोडक्टिव्ह होईल आणि काय छान गोष्टी तुम्ही त्यामध्ये करू शकता हे नक्की विचार करा याचा. तर चला मग आत्ता मी व्हिडिओला इथेच थांबवते. फर्स्ट टाईम जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटूया. Bye bye.